नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. हा वर्ष आपला सर्वांचा एकदम मस्त जाऊ द्या हेच बाप्पासमोर प्रार्थना. तर मंडळी, जानेवारी सुरू झालेला आहे, नवीन वर्ष सुरू झालेला आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण काय करतो तर यादी बनवतो की न्यू इयर रिझोल्युशन, म्हणजे आपण काय काय करणार आहोत. पण त्याआधी थर्टी फर्स्ट डिसेंबरमध्ये आपण काय काय केलं होतं ते आठवूया. वर्षभर जे आपण खात नाही ते आपण एकाच दिवशी खायचा प्रयत्न करतो. हे खायचंय, ते खायचंय, चमचमीत, तिखट, तेलकट. आणि सकाळी उठल्यानंतर होतो आपल्याला रिग्रेट की बापरे, वाढलेलं वजन आता कसं कमी करायचं, हेल्थ कसं सांभाळायचं, आत्ता आजपासून हे खायचं नाहीये, आजपासून ते खायचं नाहीये. तर मंडळी, त्यासाठीच थोडीशी मदत तुमची करण्यासाठी आज आपण घेऊन आलेले आहोत डाएट स्पेशल रेसिपीज, म्हणजे आपण डाएट सिरीज सुरू करणार आहोत. याच्यामध्ये आपण अशा रेसिपीज बघणार आहोत ज्याच्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन व्हॅल्यूच्या भाज्या आपण वापरणार आहोत, कमी तेलकट, कमी तिखट आणि जे खाऊन तुमचं वजन कमी होईल हे आपण बघणार आहोत. रोजचं एक तास व्यायाम आणि त्यासोबत थोडंसं डाएट, ज्याच्यामध्ये सकाळी उठल्यापासून काय घ्यायचं, दुपारच्या जेवणाला काय घ्यायचं, रात्रीच्या वेळेला आपण काय खाऊ शकतो, अशा बऱ्याचशा रेसिपीज आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, सकाळची वेळ असते जेव्हा आपण उठून सर्वात आधी चहा किंवा कॉफी घेतो. तर डाईटमध्ये चहा कॉफी घ्यायची नसते, कारण त्याच्याने ॲसिडिटी वाढते आणि त्याच्याने भरपूर सारे त्रास होतात आणि ॲसिडिटी घालवण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप सारे औषधं घ्यावी लागतात. तर तसं काय होऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्याचसोबत जे डाईट स्पेशल रेसिपीज आपण सिरीजमध्ये दाखवणार आहोत ते सुद्धा तुम्हाला पूर्ण म्हणजे संपूर्ण बघायचं आहे, कारण आपल्याला एकत्र वजन कमी करायचं आहे. नमस्कार, मी bharti mhatre simply swadisht तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला सर्व माझे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स सर्वात आधी मिळत राहतील.
तर आज आपण बनवणार आहोत डिटॉक्स चहा. आता डिटॉक्स चहा कसं बनवायचं, त्याचे काय काय फायदे आहेत, काय साहित्य त्याच्यामध्ये लागणार आहे ते आपण बघूया. सर्वात आधी आपण वापरणार आहोत दालचिनी. दालचिनीचा एक तुकडा कुठल्याही पुलाव, बिर्याणी किंवा शाही भाज्यांमध्ये वेगळा कमालच करून जातो. पण जेव्हा वजन कमी करायचं असतं त्याच्यामध्ये सुद्धा याचा उपयोग होतो, कारण याच्यामध्ये हाय लेवल ऑफ अँटीऑक्सिडंट आणि अँटीबायोटिक्स आहेत, जे वजन कमी करण्यासाठी, फॅट्स मेल्ट होण्यासाठी आणि डिटॉक्स करण्यासाठी मदत होते. आपला आजचा दुसरा पदार्थ आहे वेलची. वेलची कुठल्याही गोड पदार्थामध्ये आवर्जून घातली जाते, पण वेलचीचं सेवन केल्यामुळे मेटाबॉलिझम हाय होतो आणि त्यामुळे वजन कमी करायला मदत होते. आपला आजचा तिसरा पदार्थ आहे काळी मिरी. काळी मिरीमध्ये पेपरिन नावाचा घटक आहे, ज्याच्यामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म आहेत.
काळी मिरीचं सेवन केल्याने भूक कमी लागते, भूक कमी लागल्याने वजन कमी होतो, चरबी वितळते आणि त्यामुळे डिटॉक्स चहामध्ये याचा वापर होतो. आपलं आजचं नेक्स्ट साहित्य आहे आलं. आलं एरवीसुद्धा आपण चहामध्ये घालतो. आलं पचनशक्ती वाढवते, रक्तातली चरबी कमी करते, म्हणून जेव्हा कधीही वजन कमी करायचं असतो त्याच्यामध्ये आपण आल्याचं सेवनसुद्धा करतो. आपलं नेक्स्ट साहित्य आहे हळद. चिमूटभर हळदसुद्धा खूप मोठं रोल प्ले करतो. हळद म्हणजे अँटीसेप्टिक, कुठल्याही आजारपणापासून दूर राहण्यासाठी मदत करते, म्हणून आपण हळद वापरणार आहोत. त्यानंतर आहे बडीशेप. बडीशेप किती फायदेशीर आहे प्रत्येकाला माहिती आहे, म्हणून जेवल्यानंतर आपण डायजेशनसाठी बडीशेपचा वापर करतो. त्याच्यामध्ये झिंक आहे, फॉस्फरस आहे आणि त्यामुळे वजन कमी करण्यासाठी मदत होते. त्यानंतर आपण घेणार आहोत लिंबू. आता लिंबूचे फायदे सुद्धा तुम्हाला माहिती असतील मंडळी, वजन कमी करण्यासाठी, चरबी वितळण्यासाठी, हाय लेवल ऑफ अल्कलाइन आहे म्हणून इन ऑल त्याचे एवढे फायदे आहेत, म्हणून आपण ते डिटॉक्स ड्रिंकमध्ये वापरणार आहोत. आता सर्व साहित्य तर तुम्ही बघितलेले आहेत, आता हे कसं पुढे काय करायचं हे मी तुम्हाला दाखवते.
इथे आपण तीन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, खलबत्त्यामध्ये आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. त्याचसोबत तीन काळी मिरी, हे बघा एवढं आलं ठेचून घेऊया. दालचिनी आणि बडीशेप आपण डायरेक्ट पातेल्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे पाण्यामध्ये घालणार आहोत. फक्त हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. पावड एकदम फाईन पेस्ट वगैरे करायची नाही आहे, या प्रकारे रफलीच करायचं आहे. हे बघा एक चमचा बरोबर भरून मिळतो आपल्याला. आता हे आपण उकळलेल्या पाण्यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला दोन कप पाणी घ्यायचं आहे. एक कप चहा जर बनवायचा असेल तर दोन कप पाणी घ्यावं लागेल, कारण आपण आटवणार आहोत पाणी. पाण्याला चांगलीच उकळी येऊ द्या आधी, ठीक आहे. आता पाण्यामध्ये ठेचलेलं आलं, वेलची आणि काळी मिरी आपण घालणार आहोत आणि त्याचसोबत घालणार आहोत एक दालचिनीचा तुकडा. हे बघा एक कपसाठी एवढा तुकडा पुरेसा आहे. आणि त्यासोबत घालणार आहोत एक चमचा बडीशेप. आणि एकदम शेवटी आपण घालणार आहोत चिमूटभर हळद. हळद खूप जास्ती घालायची नाहीये, एका कपसाठी फक्त एक चिमूट. आता चांगलीच उकळी येऊ द्या, सगळे जे याचे तत्व आहेत ते पाण्यामध्ये उतरू द्या. जेवढं पाणी आपण घेतलं होतं म्हणजे दोन कप, तर त्याचं एक कप होईसपर्यंत ह्याच प्रकारे उकळून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर मंडळी असंच गरमागरम डिटॉक्स चहा सर्व करा. म्हणजे तुम्ही प्या, सर्वांना प्यायला द्या. आणि जेव्हा जास्ती क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तेव्हा जे प्रमाण मी तुम्हाला दाखवलेले आहे त्यापेक्षा दुप्पट किंवा तिप्पट जेवढं तुम्हाला हवंय प्रमाण तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी याच प्रकारे मस्त असा टेस्टीचा डिटॉक्स चहा आपला तयार आहे. त्याच्यामध्ये अर्धी किंवा पाव लिंबाची फोड फक्त पिळून घ्या. आता वरून तुम्हाला हवं असेल तर पुदिन्याचं एक पान घालू शकता किंवा तुलसीचं पान घालू शकता, म्हणजे त्याच्याने आणखीन जास्ती फायदे आपल्याला मिळतील. तर मंडळी I hope तुम्हाला आजचा हा डिटॉक्स चहा आवडला असेल. आता वजन कमी करण्यासाठी दिवसाची सुरुवात या चहाने तुम्ही नक्कीच करा.
तर मंडळी I hope तुम्हाला आजचा हा डिटॉक्स चहा आवडला असेल. वर्षाची पहिल्या दिवसाची सुरुवात आपण या चहापासून करणार आहोत, कारण आपल्याला बाकीचे त्रास नको आहेत, वजन कमी करायचं आहे आणि हेल्दी आणि फिट राहायचं आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा असा चहा नक्कीच करून पिया, स्वतःही आणि सर्वांना द्या. आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.